जायकवाडी धरणात शेवगाव तालुक्याच्या नावानं शिल्लक असलेले 0.6 TMC पाणी वरूर, आखेगाव, थाट, खरडगाव, वाडगाव, सालवडगाव, मुर्शदपूर, हसनापूर या गावांना मिळण्यासाठी ऑगस्ट क्रांतिदिनी म्हणजे 9 ऑगस्ट 2023 रोजी अनोखं असं प्रदक्षिणा आंदोलन आणि मुक्काम ठोको आंदोलन करण्यात आलं आणि खरोखरच या आंदोलनाला यशही मिळालं. हजारो शेतकरी मुक्काम ठोकण्याच्या तयारीनिशी त्या ठिकाणी आले होते. शेतकरी, महिला, वारकरी मोठ्या संख्येनं आणि मोठ्या ताकदीनं त्या ठिकाणी फुगड्या खेळत होते, भारूड गात होते आणि अनोख्या पद्धतीनं शासनाचं लक्ष एकजुटीवर शेतकऱ्यांनी वेधून घेतलं आणि आंदोलनाला यश मिळवलं. आंदोलक बधत नाही पाहून शेवटी शेतकऱ्यांच्या ठाम निर्धारावर शासनाला त्या ठिकाणी लिहून द्यावंच लागलं की या 9 गावांना पाणी देण्याच्या संदर्भात सर्वेक्षण डिसेंबर 2023 पर्यंत पूर्ण होऊन प्रकल्प अहवाल महाराष्ट्र शासनास सादर करण्यात येईल. अशा स्वरूपाचं अपूर्व यश या ठिकाणी मिळालं.